की माननीय suresh dhas आणि dhananjay mundhe यांच्यामध्ये मतभेदावर चर्चा झाली. काही झालं तरी सरपंच जे संतोष देशमुख आहे यांच्या जे हत्यारे आहेत सर्वांनी मिळून, धनंजयनी हा शब्द वापरला, सुरेश धसाने हाच वापरला आणि मी वापरला. माझ्याकडे खूप लोक बसले होते, असं काय लपून छपून भेट झाली नाही. काही झालं तरी सर्वांनी मिळून एक काम केलं पाहिजे. संतोष देशमुख सरपंचाच्या हत्येला जे जबाबदार आहे त्यांना फाशी झाली पाहिजे, त्यांना शासन झालं पाहिजे.
देशमुख तुमचा बूथ प्रमुख होता, त्याची जी हत्या झाली ती खंडणीसाठी झाली. वाल्मिक कराड हा खंडणीचा आरोपी आहे असा दावा एसआयटीने केला. मात्र suresh dhas असं म्हणतायत का जी खंडणीची बैठक आहे ती dhananjay mundhe यांच्या बंगल्यावर झाली, त्यांची भेट तुम्ही घडवून आणली dhananjay mundhe आणि धस यांची.
मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की माननीय suresh dhas आणि dhananjay mundhe यांच्यामध्ये मतभेदावर चर्चा झाली आणि त्यावेळी जेव्हा dhananjay mundhe आणि suresh dhas माझ्याकडे जेव्हा भेट झाली तेव्हाही सुद्धा सुरेश धसाने हेच म्हटलं आणि dhananjay मुंडेने हेच म्हटलं आणि मी याच्यावरच त्या ठिकाणी माझ्यासमोर चर्चा आली. काही झालं तरी सरपंच जे संतोष देशमुख आहे यांच्या जे हत्यारे आहेत सर्वांनी मिळून, धनंजयनी हा शब्द वापरला, सुरेश धसाने हाच वापरला आणि मी वापरला. माझ्याकडे खूप लोक बसले होते, असं काय लपून छपून भेट झाली नाही. काही झालं तरी सर्वांनी मिळून एक काम केलं पाहिजे. संतोष देशमुख सरपंचाच्या हत्येला जे जबाबदार आहे त्यांना फाशी झाली पाहिजे, त्यांना शासन झालं पाहिजे. यावर कुठलीही चर्चा होऊ शकत नाही, यावर कुठलंही कॉम्प्रोमाइज होऊ शकत नाही. राज्याचे मुख्यमंत्री यांनी राज्याच्या ज्या ज्या चौकशा सुरू करा त्या साऱ्या चौकशा सुरू केल्या आहे आणि आम्ही तेव्हाही suresh dhas हेच बोलले आणि dhananjay mundhe हेच बोलले. धनंजय मुंडेंनी हेच शब्द वापरले की बाबा आम्ही सुद्धा जे काही वाटतं ते पूर्ण क्षमता लावू, पण त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे, त्यांना जेल सर्वांना त्या ठिकाणी शासन झालं पाहिजे. याकरता त्यांनी माझ्यासमोर चर्चा केली आणि काही ठिकाणी त्याचे मनभेद नाहीये, मतभेद आहे अनेक विषयावर, तेही माझ्यासमोर झालं. पण यामध्ये कुठली राजकीय चर्चा आली नाही, कुठली कॉम्प्रोमाइज चर्चा आली नाही. त्यांनी आपल्या आपल्या भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केल्या आणि संतोष देशमुखाच्या प्रकरणामध्ये तर सर्वांनी मिळून एकच भूमिका मांडली की आरोपीला कठोर शासन झालं पाहिजे.
नाही, पण या संपूर्ण प्रकरणामध्ये आपल्यावर प्रचंड टीका करण्यात आली की मनभेद आणि मतभेद हे एका गुन्हेगाराच्या बाबतीत आपण दुसरी गोष्ट आणि suresh dhas आहे यांनी आपल्याला गोष्ट मांडण्याचा प्रयत्न केला की आपण म्हटले 4.5 तास चर्चा झाली, नंतर एवढी वेळ चर्चा झाली नाही.
मी तुम्हाला सांगतो, मनभेद म्हणजे दोघांमध्ये अनेक विषयावर मतभेद आहे, पण मनभेद म्हणजे काय? तुमच्याकडे एखादी घटना घडली आणि मी यायचं नाही, याला मनभेद म्हणतात. आमच्या महाराष्ट्राची संस्कृती अशी आहे की उद्या तुमच्याकडे काही गंभीर घटना घडली तर मी गेलं पाहिजे. साही काँग्रेस पक्ष असो, कुठलाही पक्ष असो, आपल्या महाराष्ट्राचे संस्कार काय आहे?
सुखदुःखामध्ये एकामेकाला मदत करणे. त्यामुळं मनभेद केव्हा असतात? जेव्हा एकामेकाची टॉकिंग बंद होतं, एकामेकाबद्दल काटाछाटाची लढाई येतं, त्याला मनभेद म्हणतात. सुरेश धस आणि dhananjay mundhe मतभेद आहे का? तर प्रचंड मतभेद आहे, अनेक विषयावर आहे, काही इन्क्वायरीवर आहे, काही विषयावर आहे, याबद्दल मी भाष्य केलं आहे. पण त्यामुळं माझ्याकडे जेव्हा काही ते चर्चा झाली, मी सुरेश धसांना आणि ते माझ्याकडे जेवायला आले होते आणि अर्धा एक तास दीड तास, मला फार काळ आता हे त्यावर चर्चा करणार नाही, पण माझ्या समोर कुठलीही कॉम्प्रोमाइजची भूमिका धसाने घेतली नाही आणि धनंजय मुंडेंनी सुद्धा संतोष देशमुखच्या प्रकरणाबद्दल पूर्ण ताकदीने सांगितलं की आम्ही सर्व जे आरोपी असतील त्यांना शासन होतपर्यंत dhananjay mundhe काम करतील, असंही मला त्यांनी सांगितलं.
नाही, पण आपला जो उद्देश चांगला असला तरी सुरेश धस असं म्हणताय की एकूणच ही बातमी बाहेर येणं म्हणजे माझ्याविरोधातलं षडयंत्र आहे.
नाही, नाही.
आता गेम केला असेल.
कुठलंही माझ्याकडे बंगला B5 समोर आहे, मंत्रालय समोर आहे, हजार लोक माझ्याकडे येतात, त्याला काही एकदम लपून छपून नाही. त्यांनाही मी तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये काही लपून छपून नाही आहे, कुठलंही काही अशी भूमिका नाही आहे. सुरेश धसाने आपली भूमिका योग्य मांडली आहे, dhananjay मुंडेंनी त्यावेळी योग्य मांडली. आता खूप काळ झाला त्या गोष्टीला, आज काही काल परवाची घटना नाही आहे, एखाद महिना 27-28 दिवस झाले असतील. त्यामुळं त्याच्यानंतर सुरेश धसने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. काल परवा भेट झाली असं नाही आहे, त्याला 27-28 दिवस झाले असतील, मला आठवत नाही डेट आज.